Good morning, class. Look, listen, repeat and enact. पहा, ऐका, म्हणा आणि अभिनय करत ही गोष्ट सादरसुद्धा करून दाखवा. Once there lived man, old man and old woman. They lived in a small hut. एकदा एके ठिकाणी एक म्हातारा गृहस्थ आणि एक म्हातारी असणारी स्त्री, वृद्ध स्त्री राहत होती. ते एका झोपडीमध्ये राहत होते. Once there lived an old man and old woman. They lived in a small hut. एका झोपडीमध्ये ते राहत होते. What are you doing, old woman? तू काय विचारतोय? What are you doing? तू काय करत आहेस? मग त्यावेळी ती म्हणते, I am making a ladoo for you. मी तुमच्यासाठी काय करते? लाडू तयार करत आहे. I am making a ladoo for you. She put the ladoo on a dish. आणि तिनं काय केला? एक लाडू डिशमध्ये दिला. It was nice. तो काय म्हणाला? अरे, खूपच छान. It was nice and big and round. हा कसा आहे? छान आहे, मोठा पण आहे आणि राऊंडसुद्धा आहे. काय? राऊंडसुद्धा, गोलसुद्धा आहे. हां. But it was very hard. तो काय म्हणतोय? It was very hard. ते म्हणतायत की हा तर खूप कडक आहे. I can't eat I can't eat it. मी तर हा खाऊ शकत नाही. I will break it with this spoon. मी काय करतो? मला चमच मी तो खाऊ शकत नाही, मी तो या चमच्यानेच फोडतो. ते काय करतात आता? चमच्यानेच ते फोडत आहेत. आणि पुढं काय होतं? चमच्यानं फोडत असताना तो लाडू काही फुटत नाही. Ouch, said the ladoo. Ouch. लाडू काय म्हणाला? आउच. आणि it jumped from the dish. आणि त्या डिशमधून त्या लाडूनं उडीच मारली. It jumped on the floor. आणि त्यानं जमिनीवर उडी मारली. त्या लाडूनं कुठे उडी मारली? जमिनीवर.
It rolled down the road. आणि तो काय झाला? It rolled down the road. आणि तो गडगडत गडगडत अशा ह्या उतारावरच्या रस्त्यानं निघाला. Roll down the road. It jumped into a pond. तो कुठं त्यानं उड उडी मारली? त्यानं एका तळ्यात उडी मारली. तळ्यात उडी मारली आणि तो काय म्हणतोय? Oh, said the Ladu. लाडू काय म्हणाला? ओ ओ नो, ठीक आहे नाही? Oh, said the Ladu, I am getting smaller. मी तर आता लहान व्हायला लागलोय, लहान लहान होत चाललोय. I am getting smaller. मी लहान लहान होत चाललेलो आहे. Oh no, our Ladu is gone. आणि मग ते जे आजी आजोबा होते ते म्हणायला लागले, काय म्हणतात बघा, Oh no, our Ladu is gone. आपला लाडू तर गेला, आता काय करूया? आता आपला लाडू विरघळून गेला. कुठे गेला हा लाडू? पाण्यामध्ये विरघळून गेला.